नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. अं, दत्तात्रय नवनाथ पिसे, राहणार शेवते, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण अ, डाळिंबीमध्ये तुम्ही आंतरपीक केलंय
आंतरपीक कांदा, दुसरं आंतरपीक आहे हे माझं.
दुसरं.
हो.
तर मला सांगा, अ, डाळिंब लावून किती दिवस झाले?
डाळिंबला मी दहा जूनला लागण केली होती डाळिंबाची आणि लागण केल्या केल्या एक आंतरपीक म्हणून अं, मका पेरली होती ह्याच्यातनं.
हम्म. बरं.
हं, हं.
मग अ, मकेला काय तुम्ही वापरलं होतं?
हो, मक्याला पण आपलं हे सॉईल चार्जर वापरलेलं समजा.
ओके. मक्याचा काय तुमचा अनुभव आहे?
मका लय जोरात, म्हणजे जून लागण असल्यामुळं बऱ्यापैकी एक दोन डोस फक्त घेतलेला मी.
हम्म. काय काय टाकलं होतं?
नंतर त्यात अ, कृषी अमृत आणि ते एस एस एमचं एक किट टाकलेलं पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा पण ही हाय हीच फॉलो केलं तर.
हम्म. रिपीट केलं होतं.
हा हा एक तीन चार कृषी अमृता बॅगा आणि एस एस एम किट तेवढं टाकलं.
ओके. तर हम्म, हम्म. दोन दोन किट टाकली होती.
हम्म, हम्म.
ओके. तर तुम्हाला काय असा बदल आणि रिझल्ट काय आला?
म्हणजे मका लय जोरात वाढ अ, भरपूर चांगली झाली आणि मका भरपूर पैसे झाले त्या टायमाला मला.
हम्म. किती खर्च झाला आणि किती पैसे झाले?
खर्च म्हणलं तर नव्हतं लय, एक अ, पंधरा पंधरापर्यंत गेला असेल.
हम्म.
पण समजा जर वैरण ही मका काढून अ, जर वैरण जी महाग राहता कॅम्बाळी जर राहतं का ती समजा धरून म्हणलं तर एक पन्नास हजार झालं मकाचं त्या टायमाला.
हम्म. ओके.
आणि ते झालं की लगेच लगेच पुन्हा याला एक दहा पंधरा दिवसात आपण अ, कांदा पण घेतलेला.
म्हणजे आता जे हे बघतोय आपण तर मकाच्या पिकामध्ये लगेच कांदा घेतलेला, ही तुमचं कांदा पीक आहे.
हा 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 मका निघून गेले की दुसरा आंतरपीक कांदा.
ओके. तर मला सांगा, ह्या कांद्याला तुम्ही काय अ, प्रयोग केलेला आहे?
कांद्याला म्हणजे सुरू हे पहिल्यांदा असं ठोक कांदा केला घेतलेला.
हम्म.
त्यानंतर मग एक मै महिना नाही पंधरा वीस दिवस झालं की पहिल्यांदा ही घेतलेलं अं, एक एस एस एम किट, दोन बॅ कृषी अमृता घेतलेल्या, ती फक्त वीस कटून घेतलेलं.
हम्म. हम्म. ओके. हम्म.
त्यानंतर एक दोन खुरपण्या घेतल्या, नंतर एक अजून दुसरा एक डोस घेतला.
हम्म. हम्म.
मग आता दुसरा डोसचा ही रिझल्ट आहे बऱ्यापैकी.
ओके. आता साधारण मला सांगा, ह्या कांद्याला किती दिवस झाले ते टाकून? जर अडीच महिने झाले.
अडीच महिने झाले. हम्म.
तर मला सांगा, इतर पहिलं तुम्ही पण शेती करत होता आणि ह्या वर्षी एस सी टी वैदिकवर शेती करताय, तर पहिल्या शेतीत आणि आता शेतीत काय बदल जाणवतोय?
हो हो हो. पहिल्यात म्हणलं तर असं मनाजोगा रिझल्ट मग एक औषधाची टाकतो का नाही रासायनिक आपण, जास्त करून असं येऊच वाटत नव्हतं रानात मेन म्हणजे त्याला खर्च पण जास्त आता वा दिवसेंदिवस वाढतच चालेल बरं का.
हम्म. हम्म.
आणि हे जे आहे का नाही आलं बघितलं असं हिरवगार समजा एक लेवल साईज फीज म्हणलं तर सरा जर तुम्ही बघितलं का नाही आता पूर्ण एक लेवल दिसणार तुम्हाला.
आता जरा हम्म. आणि अशा खड्या कांद्याच्या पाती कधी बैल होत्या का?
हा नाही तेच ना, ह्याच्या अगोदर कांदा आम्ही करायचं बरं का, पण ते लयत लय पिंढरेला ही पात लागायची उभा असल्यावर.
हम्म. हम्म.
आता ही जर तुम्ही म्हणला का नाही ही पात बघा, माणूस आपण काय म्हणलं तर ही गुडघ्यापर्यंत म्हणण्याऐवजी मी म्हणेल
हम्म.
कमरेपर्यंत.
कमरेपर्यंत म्हणलं तरी पात आहे.
चालेल.
आणि समजा मेन म्हणजे च- पूर्ण पोत चालू आहे. आता ह्या तुम्ही शेंडा तर बघितला का नाही, ही सहसाही तुम्हाला पिवळा दिसणारच नाही.
आता ही तर मला सांग, करपा आहे का हो कुठं?
नाही नाही, कुठं सुद्धा नाही, अजिबात नाही. एक तेवढा आपण ही स्प्रे तेवढा एक घेतलेला ह्याच्यावर, अं, ते डिसीज फायटर आणि
हा, कशाचा?
पेस्ट फायटर.
Pest fighter.
म्हणजे बाकीचं अजिबात दुसरा कुठला फवार घेतला नाही?
नाही नाही, फवार बाकीचं नाही कुठलं.
मला सांगा, ह्याच्या आधी तुम्ही कांदा करायचा त्यावेळेस किती फवार घ्यावा लागायचा?
नाही नाही, अगोदर होतं पण फवार घ्यायला लागायचे नाही, कारण ते थ्रिप्स जे ही जाळी चाटून गेलं की त्याचं काय व्हायचं बरं का, असं चाटून जर गेलं का नाही, ही वाढ आहे का नाही ती पुढं म्हणजे ग्रोथच घेत नव्हती ना, ती जाग्याला पात येऊन तशीच होऊन हे व्हायचं, पिळायचा त्रास आहे.
हम्म हम्म म्हणजे पिळाचाही फू खूप प्रॉब्लेम यायचा.
हम्म. हम्म, कांद्याला.
तर मला सांगा, आता जर आपण कांद्याची साईज बघितली तर जर साईज जर बघितली तर ही किती साईज आहे साधारण?
हम्म, हम्म. साईज ही दिवसाय मानान लय भारी साईज आहे बघ, खरं सांगायचं.
हम्म आता अडीच महिन्याचा कांदा एवढी जर साईज बघितली, आता मला सांगा ह्याची व्हरायटी कोणती आहे?
हो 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 हो. हम्म, हम्म. ह्याची पुरसुंगीमधून.
फुरसुंगी.
हम्म, हम्म.
म्हणजे ह्या पाच महिन्याचा कांदा आहे,
हो हो
पाच महिने.
म्हणजे अजून अडीच महिने कांदा.
हो हो, वाडा अजून भरपूर आहे. ह्याचा- ही पातच सांगते नाही, पूर्ण याचा रस जे आहे का नाही पूर्ण पूर्ण कांद्यात आणून उतरायचा आहे.
हा, मला सांगा, आता जर आपण ह्याची साईज बघितली तर नाही म्हणलं तर ह्याची पन्नास साठ ग्रॅम साईज आहे, आहे का नाही?
होय होय, सहजासहजी असं नाही.
आणि अजून त्याला अडीच महिन्यानंतर ह्याची जर क्वालिटी बघितली तर काय असलं?
हा हा हा. हम्म. नाही नाही, ती क्वालिटी <laughs> बघण्याजोगीच राहणार आहे ना.
ह्याला आतापर्यंत तुम्ही किती खर्च केला असेल आणि आता जी तुम्हाला आलेलं जे पीक आहे हे बघून काय वाटतं एकंदरीत?
हम्म. ठीक आहे, खर्च तरी गेला असेल. पहिला एक डोस आपला ह्याचा
हम्म, दहा बारा हजार.
दहा बारा हजाराचा झालता, आणि पुन्हा नंतर डाळिंबीचा प्लस ह्या कांद्याचा ही मिळून एक बारा हजाराचा डोस झाला म्हणायला.
हम्म हम्म म्हणजे डाळिंब नाही, ही डोस एकातच आहे.
एकत्र टाक, ह्या बाराने एकत्र टाकलाय.
हम्म ओके.
हम्म.
तर तुमचा पहिला एवढ्या क्षेत्रामध्ये किती कांदा निघायचा आणि आता किती निघेल?
अगोदर आता बरेच दिवस झालं, म्हणजे माझ्या अगोदर वडलं हे करायचे तेव्हा काय एवढं मनाजोगा नाही, पण आता हे म- मला तर रिझल्ट वाटतो की पहिल्यापेक्षा जास्तच निघणार आहे, एवढं खात्री मला तर.
हम्म ओके.
हम्म.
म्हणजे जरी आंतरपीक म्हणून जरी केलं असलं तर मेन पीक एवढं तुम्हाला पैसे दिले ते.
हम्म, हम्म. हो ना हो. आणि डाळिंबाची पण आता सात महिन्याच्या मानानं लय भारी वाढ म्हणली जाते.
आता जर ही डाळिंबाचं जर बघितलं तर सात महिने झाड आहे ते आणि तुम्ही सिंगल खोड केलेला आहे.
हा हा. हो हो. हा, सिंगल स्टेम एक खोड पद्धत घेत.
आणि डाळिंबाला काय डोस दिला तुम्ही?
डाळिंबीला पण ही सेम डोस केलता. ह्याच्या अगोदर पण अं, आपलं कृषी अमृतच चालू आहे, बाकी मोठा डोस असं नाही काय.
हम्म म्हणजे कृषी अमृत एस एस एम तुम्ही देताय रेग्युलर.
हो हो हो.
ओके.
तर अ, इतर जे शेतकरी आहेत, अ, कांदा पीक करणारे किंवा इतर सर्व चारा पिकं करणारे, त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
हम्म. डाळ नाही नाही, कृ- आपलं ही सॉईल चार्जर एक नंबर आहे.
हम्म.
खर्च जमते मापात आहे, समजा व्यवस्थित आहे.
हम्म.
शेतकऱ्याला चालला नाही कुठलं जरी डोस पोतं घे गेलं का नाही, आता नवीन नियमानुसार जी एस टी वाढल्यामुळे खर्च सहाशे दीड हजारावरून चालू आहे.
हम्म. हम्म.
आणि आपलं एक कृषी अमृता बॅगची किंमत साडेपाचशे, त्याच्याशिवाय मग परवडण्याजोगंच आहे ना.
हम्म, हम्म. म्हणजे इतरच्या द- एका बॅगेत आपल्या तीन बॅगा बॅगा येते ते.
कशा पण येते त्या, कशा पण. हो हो.
ओके. अ, तुम्हाला जर सॉईल टेक्नॉलॉजी मिळाली नसती किंवा माहीत झाली नसती तर आज काय परिस्थिती असली असती?
तर आज मग काय कांद्याच बरं का फवारण्या जास्त झाल्या असत्या.
हम्म. हम्म.
आणि आता जसा ही अडीच महिन्याचा रिझल्ट आहे का नाही, एक उपडून म्हणलं तर कांदा दाखवतो तुम्हाला.
हम्म. आता ही जर मुळ्या बघितल्या तर अशा मुळ्या कधी बघितल्या होत्या का तुम्ही?
हा हा नाही ना सर, हे म्हणजे ज्या वेळेला पूर्ण शेवट ज्या वेळेला साईज कांद्याची बनते का त्या वेळेला शेवट असं साईज लईत लई बनवत होती केमिकलमधनं.
हम्म. हम्म. हम्म.
ही जी साईज आहे का नाही आता आपल्याला, ही अडीचच महिन्याची साईज आहे ही.
ती फक्त अडीच महिन्याची, म्हणजे अजून अ, शेवटच्या महिन्यातच कांदा जास्त फुगतो.
हो हो हो. हा असं कारण ही पूर्ण रस ग रस जे आहे का नाही पातीचा पूर्ण खाली येणार ना तो रस.
हम्म. येणार आहे, म्हणजे साधारण चारशे ग्रॅमचा कांदा सहजासहजी होणार आहे.
होईल होईल ना काय.
तर तुम्हाला कोण मार्गदर्शन वगैरे कोण करतं?
आमचं आमचं मित्र आहे राज सुर्वे, प्रमोद सुर्वे सर.
ओके. नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्ते. प्रमोद सुर्वे, अभिछाया वेब्रिज करकंब, शिवराज ऑर्गॅनिक, अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर अठ्ठावीस अठ्ठ्याहत्तर अठरा.
हम्म. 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 ओके ओके ओके, धन्यवाद.
काय.